आजच्या व्हिडिओमध्ये टॉपिक आहे इंग्लिशमध्ये बोलायला स्टार्ट कसं कराल. नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमच्यापैकी बरेच जणांना असं असेल की इंग्लिशची भीती वाटते, english कसं बोलायचं, कसं स्टार्ट करायचं याबद्दल एक मनामध्ये भीती असते की english या भाषेचा इतका बाऊ करून घेतला जातो की आपण कसं बोलू, समोरचा आपल्याला हसेल का, याबद्दल आपण खूप विचार करतो आणि english बोलायचं टाळतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही भीती काढून टाकायची आहे. भीती कशी काढायची? तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपलं ग्रामर, बेसिक ग्रामर आपल्याला पक्कं करून घ्यायचं आहे. बरेचदा असं होतं की आपण कोणीतरी english आपल्याशी बोलायला येते इंग्लिशमध्ये आणि आपण त्यावेळी असं एवढी भीती बसलेली असते की आपण कान बंद करून टाकतो, की आपल्याला कळतच नाही समोरचं काय बोलतोय. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, आपले लिस्निंग स्किल्स वाढवायचे आहेत. आपण इंग्लिशला न घाबरता हे लिस्निंग स्किल्स वाढवले पाहिजे. दुसरा पॉईंट असा आहे की घरामध्ये काय होतं की बरेचदा काय होतं, आपण मराठी घरात नाही येतो, महाराष्ट्रीयन घरात नाही येतो. तर पहिल्यांदा काय होतं, घरातले सगळे तर आपल्या मराठी बोलतात, घरामध्ये मराठी मालिका बघितल्या जातात, सगळेजण एकूण एक गोष्ट मराठीमध्ये असते. तर त्यामुळे काय होतं, इंग्लिशमध्ये बोलायला कोणीच नसतं की इंग्लिशमध्ये आपण बोलायचं कसं, हा एक प्रॉब्लेम असतो. तर आपण काय करायचं आहे की आपण कोणी नसेल बोलायला तर आपण एखादा मित्र मैत्रीण कोणतरी घ्यायचं आहे की आपण एखाद्याबरोबर अशी प्रॅक्टिस करू शकतो की बोलायची. आपण ठरवू शकतो की आपल्याला आता इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, की आपल्याला english वोकॅबलरी वाढवायची आहे, आपल्याला बोलायचं आहे की आपण प्रॅक्टिस करू शकतो कोणासोबत तरी असा मित्र किंवा मैत्रीण घेऊ शकतो. अगदी तुम्ही एक तुमच्याकडे जर पेट पाळलेलं असेल, कुत्रं असेल, मांजर असेल, त्याच्याबरोबर बोलायला सुरुवात करा. पण तुम्ही फक्त सुरुवात करायची आहे, बेसिक तुम्ही सुरुवात करायची आहे, छोट्या छोट्या वाक्यांपासून सुरुवात करायची आहे. त्याने तुमची एक भीती असते ना, ती निघून जाईल. आणि अगदीच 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 कोणीच बोलायला नसेल तुमच्याशी, अगदी कुत्रं मांजर कोणीच नसेल बोलायला, तर अगदी तुम्ही आरशासमोर उभं राहा, याने तुमचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढतो. तुम्ही आरशासमोर उभं राहून स्वतःशी बोला, स्वतः कसं बोलतोय आपण, english बोलताना कसं दिसतोय. आधी खूप विचित्र वाटेल हे सगळं करायला, पण तुम्ही जसं जसं यामध्ये पुढे पुढे जात जाल तसं तसं तुम्हाला हे खूप सोपं वाटत जाईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्ही कोणाशी पण पटकन इंग्लिशमध्ये बोलू शकाल. दुसरी गोष्ट एक आपण असं करू शकतो की आपण इंग्लिशमध्ये बोलताना आपल्याला एक हे असतं की आपले प्रोनाऊन्सिएशन कसे येतात, आपण कसं बोलताना कसं दिसतो, कसं कसं दिसतो हे तर आपण आरशात बघू शकतो, पण आपला आवाज कसा येतो हे आपल्याला बरेचदा कळत नाही. सो आपण एक गोष्ट असं करू शकतो, आता सगळ्यांकडे मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये रेकॉर्डर असतो, तर तुम्ही रेकॉर्ड करून तुमचा आवाज कसा येतो, तुम्ही कसं बोलता इंग्लिशमध्ये हे रेकॉर्ड करू शकता आणि ऐकू शकता आणि त्याने तुमचं english तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. की आपण आपले उच्चार जे येत आहेत, आपण कसं बोलतोय, आपण काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे, प्रोनाऊन्सिएशन इम्प्रूव्ह केलं पाहिजे, आपण पिच इम्प्रूव्ह केलं पाहिजे, आपण काय काय कुठे चुकतो हे कळण्यासाठी तुम्ही रेकॉर्ड करू शकता आणि ऐकू शकता. तिसरी एक गोष्ट, आपलं english बोलताना अडतं कुठे, तर आपल्याला बरेचसे शब्द माहिती नसतात की आपण हे गोष्ट बोलताना आपण मराठी तर येते आपल्याला की आपण ह्या गोष्टीसाठी काय शब्द वापरतो, पण इंग्लिशमध्ये आपल्याला माहीत नसतं की ह्याच्यासाठी आपण काय शब्द वापरायचा आहे. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, आपली वोकॅब्युलरी वाढवायला सुरुवात करायची. तर वोकॅब्युलरी कशी वाढवायची, तुम्ही तुमचं वाचन वाढवू शकता, तुम्ही english मूव्हीज बघा, तुम्ही english सिरीज बघा, त्याच्यामध्ये ते काय शब्द वापरतात, किती शब्द वापरतात, तुम्हाला अडले की लगेच ते शब्द नोट डाऊन करा. तुम्ही गुगल, आता सगळ्यांच्याच हातात मोबाईल आहे, तुम्ही गुगल करून लगेच तुम्ही त्या शब्दाचा अर्थ बघू शकता.
त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हळूहळू तुमची वोकॅब्युलरी वाढवू शकता. जेव्हा तुम्ही english मूवी बघता तर बरेचदा प्रॉब्लेम काय असतो की तुम्ही सबटायटल्स लावता. सबटायटल्स लावताना तुम्ही काय करता की नुसतं तुम्ही सबटायटल्स वाचण्यावरच भर देता आणि ते वाचता वाचता तो समोरचा प्रोनाऊन्स काय करतोय किंवा काय एखाद्या शब्दाचा उच्चार काय ह्याच्याकडे आपलं अजिबात लक्ष जात नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, तुमचे लिस्निंग स्किल्स वाढवायचे म्हणजे तुमचे कानसुद्धा ओपन असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादा मूवी बघता, सबटायटल्स वाचता वाचता तुमचे कान पण ओपन असले, तुम्ही नीट ऐका ते काय बोलतायत, कसं बोलतायत, प्रोनाऊन्स कसं करायचं, एखादी शब्द कसे वापरतात, कुठे वापरतायत. english फक्त म्हणजे एखादं सिम्पल वाक्य बोललं आणि english बोललं गेलं असं नाही होत की त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये बरेचदा काय इडियम्स आहेत, फ्रेजेस आहेत. फ्रेजेस अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा ॲडव्हान्समध्ये english बोलायला लागता तेव्हा तुम्ही हे फ्रेजेस वापरायला लागता. तुम्ही आधी सिम्पल इंग्लिशपासून स्टार्ट करणार आहे, त्यामुळे छोटे छोटे वाक्य बोलायला घ्या, हळूहळू फ्रेजेस शिकत जा. फ्रेजेस शिकण्यासाठी तुम्ही वाचन वाढवा. फ्रेजेस तुम्ही एखाद्या बुक्स घेऊ शकता ज्याच्यामध्ये फ्रेजेस दिलेले आहेत, इडियम्स दिलेले आहेत इंग्लिशमधल्या, तुम्ही हे वाचू शकता. वाचन, अभ्यास हे तर तुम्हाला मस्ट आहे. एक महत्त्वाचा पॉईंट आहे जे कोणीच सांगत नाही. english बोलायचं हे तर तुम्ही ठरवून टाकता, पण english बोलायचं कसं तर आपण काय करतो, मराठीमध्ये विचार करतो आणि ते ट्रान्सलेट करायला जातो. english ही एक वेगळी भाषा आहे आणि मराठी एक वेगळी भाषा आहे. तर आपण काय करतो की मराठीमधलं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला जातो, त्यामुळे एवढं कन्फ्युजन होतं आणि एवढं आपल्याला सगळं अवघड पडतं. त्यामुळे तुम्ही काय करा, हळूहळू तुम्ही इंग्लिशमध्ये विचार करायला शिका. म्हणजे तुम्ही सकाळी उठले तर तुम्ही डोक्यातच विचार सुरुवातच विचारांची आहे ना इंग्लिशमध्ये व्हायला पाहिजे. तुम्ही जसजसा इंग्लिशमध्ये विचार करायला लागाल तसतसं तुम्ही english बोलायला लागाल. तुम्ही ज्या भाषेमध्ये विचार करताय त्या भाषेमध्ये तुम्ही बोलायला लागाल. त्यामुळे तुम्ही इंग्लिशमध्ये विचार करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा पॉईंट म्हणजे प्रॅक्टिस. तुम्हाला प्रॅक्टिस ही करायलाच लागेल. असं नाही होत की आपण एक दिवशी उठलो आणि डायरेक्ट english बोलायला लागलो, असं तर कोणाचंच होत नाही. तुम्ही किती पण ठरवा, तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत तर डिरेक्टली इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, हळूहळू सुरुवात करा, थोडे थोडे छोटे छोटे वाक्य बोलायला लागा, मनामध्ये विचार करा इंग्लिशमध्ये, कोणी असेल त्याच्याबरोबर प्रॅक्टिस करा. तुम्हाला प्रॅक्टिस ही मस्ट आहे. उच्चार आपल्याला बरेचदा बोलताना अडखळतो, त्यामुळे हे अडखळू नये यासाठी तुम्ही न्यूजपेपर 1 तास रोज वाचला पाहिजे. english बोलताना जर तुमचा ॲक्सेंट मराठी येत असेल तर अजिबात पहिल्यांदा काळजी करू नका. कोणीही कोणी किती काही विचार करू दे, तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स ठेवा. तुम्ही मराठी उच्चार येतो तर येऊ दे, पहिल्यांदा स्टार्टिंगला येतो सगळ्यांचा ॲक्सेंट मराठी येतो. मराठी माणूस आहे म्हटल्यावर मराठी ॲक्सेंट येणारच. आणि तुम्ही जसजसं जसजसं यामध्ये पुढे जात जाल, जसजसं तुम्ही तुमचं वाचन वाढवाल, जसजसं तुम्ही 1-1 तास 2-2 तास इंग्लिशमध्ये बोलायला लागाल, वाचायला लागाल, मोठ्याने वाचायला लागाल, तसतसं तुमचे उच्चार व्यवस्थित यायला लागतात. त्यामुळे तो ॲक्सेंट जो असतो मराठी तो हळूहळू कमी व्हायला लागतो. त्याबरोबरच आजचा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.